Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
गेल्या अनेक दिवसांपासून ज्या वाघनखांची चर्चा होतीये ती वाघनखं महाराष्ट्रात आली आहेत. सरकारनं ज्या वाघनखांचा वापर करून महाराजांनी अफजलखानाचा वध केला ती ही वाघनखं आहेत असं सुरुवातीला सांगितलं. मात्र ही वाघनखं खरंच महाराजांची आहेत का यावर अनेकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले. त्यात राजकारणी, इतिहास संशोधक, अभ्यासक या सगळ्यांचाच समावेश होता. मात्र आज या प्रदर्शनाचं उद्घाटन असून सरकारच्या एका जाहिरातीमुळे चर्चांना उधाण आलंय आणि खरंच सरकार लोकांना फसवतंय का असा प्रश्न उपस्थित होतोय. आज साताऱ्यात सांस्कृतिक कार्य विभाग, पुरातत्व व वस्तू संग्रहालय संचालनालय आयोजित शिवशस्त्र शौर्य गाथा या प्रदर्शनाच्या उद्घाटनासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते. सरकारनं यासाठी एक जाहिरात दिली होती. ती जाहिरात काय आहे ते समजून घेऊयात. या जाहिरातीत असं लिहिलंय, शिवकालीन शस्त्रांच्या प्रदर्शनाचं उद्घाटन व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट संग्रहालय लंडन येथून आणलेल्या waghnakh या खास आकर्षणासह तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक वर्ष सोहळ्यानिमित्त विशेष टपाल तिकिटांचं अनावरण. यामध्ये खाली एक फोटो दिसतो वाघनखांचा आणि एक लेदरची केस किंवा कव्हर आपल्याला त्यामध्ये दिसते. आता आपल्याला हे समजून घेणं गरजेचं आहे की ही लेदरची केस ही जेम्स ग्रँट डफ यांनी स्कॉटलंडमध्ये जेव्हा ते परत आले त्यानंतर बनवलेली होती आणि त्यात ही जी वाघनखं आहेत ती म्युझियमकडे आलेली होती किंवा त्यात ती ठेवली गेली होती आणि मग ती म्युझियमकडे आली होती. म्युझियमच्या वेबसाईटवर सुद्धा अशीच माहिती लिहिलेली आहे. जेम्स ग्रँट डफ यांनी ही वाघनखं पेशव्यांकडून किंवा पेशव्यांच्या कुठल्या तरी सरदारानं जेम्स यांना ती दिली असावीत असं म्युझियमच्या वेबसाईटवर लिहिलेलं आहे. याचा इतिहास काय आहे ते आपण पुढे समजून घेऊयात. मात्र हे सांगण्याचं कारण म्हणजे या जाहिरातीमध्ये सरकारनं स्वतः कुठेही हे लिहिलेलं नाहीये की ही छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेली waghnakh आहेत. म्हणजे सुरुवातीला सरकार जो दावा करत होतं किंवा जी भूमिका त्यांनी घेतली होती की आम्ही लोनवर वाघनखं घेऊन येतोय कारण ती महाराजांची वाघनखं आहेत, तसं जर नसेल तर मग इतका पैसा खर्च करून ही वाघनखं आणण्याचा अट्टहास कशासाठी आहे आणि मग सरकार त्यांच्या भूमिकेवरून पलटतंय का असाही प्रश्न उपस्थित होतोय. सरकारनं जे सांगितलं होतं त्याप्रमाणे ही वाघनखं महाराजांची होती. मात्र सगळ्या कॉन्ट्रोव्हर्सी आणि जी अनेक प्रश्न जे उपस्थित करण्यात आले होते त्यानंतर सरकार आता जाहीरपणे कुठलीही जबाबदारी घेण्यासाठी तयार नसल्याचं दिसतंय आणि म्हणूनच स्वतः काहीही म्हणण्यापेक्षा त्यांनी म्युझियममधला फोटो वापरलाय किंवा म्हणून त्यांनी म्युझियममधला फोटो वापरलाय का असं म्हणायलाही हरकत नाही. काही दिवसांपूर्वी इंद्रजित सावंत हे जे इतिहास संशोधक होते त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी लंडनचं जे म्युझियम आहे व्हिक्टोरिया अँड albert museum त्यांच्याशी त्यांनी काही संवाद साधला होता, काही पत्रव्यवहार केला होता. त्यावेळी म्युझियमच्या पत्रव्यवहारात आणि वेबसाईटवर सुद्धा खरं तर हे स्पष्ट लिहिलेलं आहे की ही वाघनखं महाराजांचीच आहेत की नाही याची खात्री करता येत नसून ती डिस्प्लेवर ठेवण्यात येतील तेव्हा एक नोटीस जी आहे ती लावणं गरजेचं होतं. या नोटीसमध्ये साधारण काय लिहिणं गरजेचं होतं?
तर त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे आणि त्यांनी सावंतांबरोबर जो पत्रव्यवहार केला त्याच्यातही त्यांनी हे नमूद केलेलं आहे की आम्ही सरकारला हे स्पष्टपणे सांगितलं होतं की जेव्हा हे कुठल्याही म्युझियम्समध्ये ही वाघनखं ठेवणार आहेत प्रदर्शनासाठी त्यावेळी त्यांनी तिथे एक नोटीस लावणं गरजेचं आहे. त्या नोटीसमध्ये असं लिह लिहिणं अपेक्षित होतं की ही वाघनखं जी आहेत ती छत्रपती शिवा शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध करण्यासाठीच वापरलेली वाघनखं आहेत की नाही याची कुठलीही खात्री नाही आहे, याचा स्पष्ट म्हणजे याचे कुठले पुरावे नाही आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही गॅरंटी घेऊन असं सांगू शकत नाही की ही वाघनखं जी आहेत ती महाराजांचीच आहेत की नाही. मात्र ही महाराजांच्या काळातली वाघनखं आहेत हे स्पष्ट करणं गरजेचं होतं. मात्र जाहिरातीत तरी सरकारनं ते केलेलं आपल्याला दिसत नाहीये आणि कुठलीही जबाबदारी त्यांनी घेतलेलं दिसत नाहीये. आता जेव्हा प्रदर्शन नागरिकांसाठी खुलं होईल त्यानंतर सरकार जबाबदारीनं ही नोटीस तिथं लावेल का, का लोकांना असंच संभ्रमात ठेवेल हे बघणंही महत्त्वाचं असणार आहे. खरं तर आणखीन एक जो महत्त्वाचा मुद्दा आपल्याला याच्यामध्ये येतो की ही वाघनखं आत्ताच का महाराष्ट्रात आणली गेलीत, त्याचेही अनेक कारण आहेत. ही वाघनखं खरं तर लोकसभा निवडणूक जी होती लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी ही वाघनखं महाराष्ट्रात येणार होती. मात्र तेव्हा आचारसंहिता लागली आणि मग असं झालं की ही वाघनखं जी आहेत ती म्युझियमवाल्यांनी सरकारला असं सांगितलं होतं की तुम्ही तुमच्या इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडनं एक पत्र आमच्यासाठी आणा आणि ते त्या पत्रामध्ये असं नमूद केलेलं हवं की ही वाघनखं जी आहेत ती कुठल्याही इतर कारणांसाठी वापरली जाणार नाहीत किंवा त्या वाघनखांचा फायदा हा कुठलाही पक्ष घेणार नाही. साधारण या स्वरूपाचं एक पत्र म्युझियमनी मागितलं होतं. त्याच्यामुळे तेव्हा मात्र ती वाघनखं महाराष्ट्रात आली नाहीत. त्याच्यानंतर आत्ता जेव्हा ही वाघनखं खरंच महाराष्ट्रात आली आहेत तेव्हा त्यांचं हे जे टायमिंग आहे त्याच्यावरती देखील प्रश्न उपस्थित केला जातोय, कारण विधानसभा निवडणूक ही अगदीच तोंडावर आली आहे आणि ही निवडणूक तोंडावर आलेली असताना ही वाघनखं महाराष्ट्रात आणणं हे कितपत योग्य आहे आणि हे फक्त लोकांना इन्फ्लुएन्स करण्यासाठी किंवा लोकांची मतं मिळवण्यासाठी म्हणून केलं जात आहे का, असे जे प्रश्न आहेत तेही अनेक माध्यमांवरती, अनेक सोशल मीडिया ॲप्सवरती विचारले जात आहेत. ह्या वाघनखांभोवती एक संभ्रम आहे. आपण बघितलं की जे इतिहास अभ्यासक होते त्यांनी देखील हे सांगितलेलं होतं की ह्या वाघनखां म्हणजे ही वाघनखं महाराष्ट्रात आणण्यासाठी कि किती खर्च करण्यात आलेला आहे किंवा म्युझियमनी सरकारला काय सांगितलं होतं. आपण बघितलेलं होतं की सुधीर सुधीर मुनगंटीवार आणि उदय सामंत हे लंडनला गेलेले होते आणि त्यांनी तिथं जाऊन करार केलेला होता म्युझियम बरोबर. मात्र त्या करारात काय लिहिलेलं आहे, त्याच्यात कुठल्या अटी शर्ती आहेत का, म्युझियमवाल्यांनी कुठले डॉक्युमेंट्स खरं तर यांना यांच्याकडे दिलेले होते किंवा त्या डॉक्युमेंट्समध्ये काय लिहिलेलं होतं, हे सगळं बघ हे सगळी ही जी माहिती आहे ती कुठल्याही पब्लिक प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध नाही आहे. त्याच्यामुळे या वाघनखांच्या भोवती जो संभ्रम आहे तो अजूनही कायम आहे आणि ही वाघनखं महाराजांची आहेत की नाही याच्यावरचा जो प्रश्न आहे तो अद्याप तसाच आहे. मात्र सरकारने सध्या कुठलीही जबाबदारी घेतलेली नाही आहे. म्हणजे सरकार जे सांगून ही वाघनखं त्यांनी महाराष्ट्रात आणायचं ठरवलेलं होतं, म्हणजे सरकारने तीन वर्ष खरं तर भाडेतत्वावरती ही वाघनखं महाराष्ट्रात आणायचं ठरवलं आणि ती महाराजांची आहेत म्हणून ती आपण आणतोय आणि म्हणून आपण इतका खर्च खर्च करतोय असं म्हटलं जात होतं. मात्र जर ती महाराजांची वाघनखं आहेत की नाही, म्हणजे ती महाराजांनी वापरलेली वाघनखं आहेत की नाही याचीच जर खात्री नसेल तर मग इतका खर्च कशासाठी असा प्रश्न जनतेकडनंही विचारला जातोय. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांच्याबरोबर याबद्दलचाच एक डिटेल्ड व्हिडिओ आम्ही या पूर्वी सुद्धा केलेला आहे. त्यात त्यांनी काय पत्रव्यवहार झाला त्याची देखील माहिती आपल्याला दिलेली आहे. तो व्हिडिओही तुम्हाला आमच्या यूट्यूब पेजवर बघता येईल. असेच व्हिडिओज आणि इतर विषयांवरचेही व्हिडिओज तुम्हाला बघायचे असतील तर Mumbai Takला सबस्क्राईब करा.